NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
मागील अनेक दिवसापासून कुस्तीप्रेमी ज्या क्षणाची वाट पाहत होते, अखेर तो क्षण आला. बुधवार दिनांक 29 जानेवारी रोजी संध्याकाळी वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुलातील स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरीतील आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे शानदार उद्घाटन झाले. चांगला माणूस घडवायचा असेल तर त्याचं नातं लाल मातीशी जोडावं लागेल, असे आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले. व्यासपीठावर पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी आमदार अरुण जगताप, आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा क्रीडा अधिकारी रामसिद्ध सोलनकर, नरेंद्र फिरोदिया आदी उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात जिल्हाधिकारी सालीमठ, पद्मश्री पवार, उद्योजक फिरोदिया आदींनी मनोगत व्यक्त केले. कुस्तीगीर संघाचे सचिव संतोष भुजबळ यांनी प्रास्ताविक केले.
ज्यांनी आपला गौरव संपूर्ण जगाने केला आणि या कामासाठी ज्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं.
वासियांनी या कुस्तीला 5 दिवस आपण हजेरी लावावी आणि याच्यातनं एक चांगली प्रेरणा, चांगली परंपरा, चांगला एक वारसा आपल्या युवकांना, युवतींना घेऊन जाण्याकरता आपण याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे, असं नम्रतेची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. नाही, निश्चितच हा मान हा आम्ही जिल्ह्याला आणलाय आणि जिल्ह्याला आणल्या कारणानं ही महाराष्ट्राची स्पर्धा असते, याच्यातनं महाराष्ट्रातनं लोक येतात, महाराष्ट्रातनं मल्ल येतात, पण आपल्या अहिल्यानगर वासियांना किंवा अहिल्यानगर शहराला एक फार मोठा वारसा आहे. आपल्या जिल्ह्यातनं 2 महाराष्ट्र केसरी पूर्वीच्या काळात झालेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याला बहुमान मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आशेने बघतो की आपल्या जिल्ह्यातल्या या ठिकाणी कुठेतरी एक महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना निमंत्रण देखील या ठिकाणी आपल्या पत्रकार महोदयांच्या माध्यमातून आपली विनंती करतो की आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
बक्षिसाचं स्वरूप काय काय असणार?
बक्षिसाचं स्वरूप मोठ्या प्रमाणात बक्षीस आहेत, 4 व्हीलर गाड्या असतील, 2 व्हीलर गाड्या असतील, अन्य बक्षिसं देखील याच्यामध्ये आहेत.
बक्षीस वितरणासाठी कोणते कोणते मंत्री देखील?
आता याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, विधान परिषद सभापती सन्मान्य राम शिंदे साहेब असतील किंवा जिल्ह्यातले सगळ्याच राजकीय मंडळींना देखील याच्यामध्ये निमंत्रण देण्यात आलेले आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये लोकांना निमंत्रण देण्यात आलेले आहे.
किती मल्ल आता सध्या दाखल झालेले आहे आणि किती एकूण?
हे 900 पेक्षा अधिकचे मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
विशेष म्हणजे हे राज्यस्तरीय निवड चाचणी होऊन या ठिकाणी मल्ल आलेले आहेत. नॅशनलला देखील या ठिकाणी मल्ल.
आता हे जे मल्ल येतात ते प्रत्येक जिल्ह्यातनं निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातनं हे मल्ल निवडले जातात, ते इथपर्यंत जातात आणि आता याच्यातनं जी लोक आता याच्यातनं पुढे जातील तर ते नॅशनलला खेळले जातील.